सोळा ऑगस्ट रोजी झालेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीतील इतर दोन पक्षांना आपण महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, त्या चेहऱ्याला आम्ही पाठिंबा देऊ अशी भूमिका सर्व महाविकास आघाडीतील नेते आणि पदाधिकाऱ्यांनी मांडली होती. ठाकरे मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यासाठी इतके आग्रही का आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. उद्धव ठाकरे पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांकडे मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासाठी आग्रह धरणार आहे. निवडणुका काहीशा लांब असल्यामुळे महाविकास आघाडी आतापासूनच मुख्यमंत्री पदाच्या चळवळीसाठी सुरुवात झाली आहे असा प्रश्न देखील उपस्थित झाला आहे. नाना पटोले यांनी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार हे वरिष्ठ ठरवतील आणि तो निर्णय जाहीर करतील असं देखील सांगितलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेबाबत राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस पक्ष यांनी सावध भूमिका घेतली आहे असं म्हणायला हरकत नाही. उद्धव ठाकरेंच्या या आग्रहावरून असं दिसत आहे की मुख्यमंत्री पदासाठी आपण महाविकास आघाडीच्या नजरेत आहोत की नाही याची ते चाचणी करताना दिसत आहे. काँग्रेसला लोकसभा निवडणुकीत मिळालेलं यश त्यामुळे काँग्रेस मुख्यमंत्री पदाचा उमेदवाराच्या शर्यतीत आहे किंवा नाही हे एकदा मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित झाल्यानंतरच महायुतीतील पक्षांना अंदाज येईल. आपल्याच पोळीवर तूप ओढणे अशी मराठीत एक म्हण आहे, म्हणजे स्वतःचा स्वार्थ साधून घेणे. उद्धव ठाकरे यांनी विधान परिषद निवडणुकीत देखील मिलिंद नार्वेकर यांना विजयी केलं असं म्हणतात. त्यासाठी त्यांनी महाविकास आघाडीतील काही नेत्यांना आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडू असं देखील धमकावलं होतं. महाविकास आघाडीतील सर्व पक्षांची मोठ शरद पवार यांनी बांधली आहे, पण उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पद देऊन त्यांनी आपल्याच पायावर धोंडा मारून घेतला होता असं देखील सोळा ऑगस्टच्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यानंतर उपस्थितांनी प्रश्न उपलब्ध केला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासाठी आग्रही आहेत. भाजपच्या युतीत असताना आम्ही जो अनुभव घेतला त्या अनुभवाची पुनरावृत्ती आम्हाला नको. आमच्या युतीत जागा जाहीर व्हायच्या, ज्यांच्या जागा जास्त त्यांचा मुख्यमंत्री असं जाहीर केलं जायचं. एकमेकांच्या पायावर धोंडे टाकण्यासाठी आम्ही हेच धोरण वापरायचो. तुमच्या जागा जास्त आल्या तर तुमचा मुख्यमंत्री होईल, म्हणून तुझी जागा मी पाडायची आणि माझी जागा तू पाडायची असं व्हायचं. त्यामुळे पडापडीच्या राजकारणात युतीला महत्त्व राहिलं नाही अशी देखील खंत उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. जर ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर उद्धव ठाकरे स्वतंत्र देखील लढू शकतील. त्यांचं मतांचं ध्रुवीकरण होईल तर ध्रुवीकरण टाळण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंचं असणं फार गरजेचं आहे. कारण जर मतांचं ध्रुवीकरण झालं तर त्याचा फायदा महायुतीला होईल. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची गत धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पडतंय अशी उद्धव ठाकरेंच्या भूमिकेमुळे झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. अगदी काही दिवसांपूर्वीच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना काही भाजपचे नेते भेटले. जर मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवायची ठरवली तर भाजपचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याकडून इच्छुक आहेत. तर उद्धव ठाकरे यांनी देखील जरांगे पाटील यांच्या राजकीय भूमिकेला पाठिंबा दिला तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला देखील चांगला पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे एका दगडात दोन पक्षी मारायचा विचार करत नाही आहे ना, हे ते येत्या काही आठवड्यांमध्ये स्पष्ट होईल. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्या मेहनतीचा प्रतिसाद कसा येतो याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या भूमिकेबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओजसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.